विसा स्केटिंगच्या स्केटरचे मुंबई विमानतळावर जंगी स्वागत. लासलगाव येथे वाजत गाजत काढली दुर्गाची मिरवणूक. थायलंडमध्ये संपन्न झालेल्या एन्ड्युरन्स इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये देशासाठी 3 पदके जिंकणाऱ्या विजा स्केटिंगच्या दुर्गा दिलीप गुंजाळ या भारतीय संघातील विजयी स्केटरसह कोच श्याम चौधरी थायलंडहून भारतीय विजेता संघ मुंबई विमानतळावर पोहोचला. त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. भारतीय संघात स्थान प्राप्त करून आंतरराष्ट्रीय स्पर्धेत देशासाठी 3 मेडल जिंकून देशाचा गौरव वाढविणारे विसा स्केटिंगची स्केटरची दुर्गा गुंजाळ व कोच श्याम चौधरी यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठविलेल्या स्वागत पथकाद्वारे मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी मंगेश चिवटे यांनी विजयी संघाचे स्वागत केले. स्केटिंगपटू दुर्गा गुंजाळचे लासलगावला जल्लोषात स्वागत. भगरीबाबा मंदिर ते लासलगाव सरस्वती विद्यालय मिरवणूक काढून आंतरराष्ट्रीय खेळाडू दुर्गा गुंजाळ हिचे स्वागत केले. परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी, गुरु मोहनगिरी, जनेश्वरानंदजी, समाधान कापसे यांनी स्वागत करून आशीर्वाद दिला. स्केटिंगपटू दुर्गा गुंजाळने आंतरराष्ट्रीय स्तरावर थायलंड येथे पार पडलेल्या स्केटिंग स्पर्धेत 2 ब्रॉन्झ व 1 सिल्वर मेडल मिळवत भारताची मान उंचावली. या यशाबद्दल सरस्वती विद्यालयामध्ये फुलांचे उधळण करून जल्लोषात स्वागत केले. संस्थेचे अध्यक्ष जगदीश होळकर यांच्या हस्ते दुर्गा गुंजाळ व तिच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. यापुढेही ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचे प्रतिनिधित्व तिने करावे अशी सदिच्छा होळकर यांनी व्यक्त केली. मुख्याध्यापक भीमराव शिंदे यांनी सदिच्छा व्यक्त केली. सूत्रसंचालन प्रदीप ठाकरे यांनी केले. या प्रसंगी संचालक बाळासाहेब बोरसे, अनाथ आश्रमाचे सदस्य, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रममधील मुलामुलींनी दिवाळी साजरी केली. संगीत, वाद्य व फटाक्याची आतषबाजी केली. सर्वांचे आभार दुर्गाची आई संगीता गुंजाळ यांनी मानले. कांदानगरी न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.
करत असतात आणि इतर देशांबरोबर त्याची स्पर्धा असते. आणि स्केटिंग सारखा खेळ, मला खरं कौतुक वाटतं. दोन गोष्टीचं मला खरोखर दुर्गा तुझं कौतुक वाटतं की ग्रामीण भागातली मुलगी, एक तर स्केटिंग हा पाश्चात्य देशातला खेळ आहे आणि ज्या ठिकाणी रस्ते चांगले असतात, मैदानं चांगले असतात, अशा ठिकाणी त्या ठिकाणी स्केटिंगला पोषक वातावरण असतं. आपल्याकडं रस्त्यांची एवढी दुरावस्था असताना तिथं माणसाला चालायला सुद्धा त्या ठिकाणी जागा नाही, गाड्या व्यवस्थित चालत नाही आणि त्या ठिकाणी स्केटिंग स्पर्धेमध्ये तिने हे यश मिळवलं आहे, ते खरोखर कौतुकास्पद आहे.
दुसरं कौतुक असं की दुर्गा ही आपल्या शाळेतली विद्यार्थिनी आहे. आता इयत्ता 6वीमध्ये आहे, फार छोटी मुलगी आहे आणि इतक्या कमी वयामध्ये, आणि मला आता सर सांगत होते की बालपणापासून प्रत्येक वर्षी तिने काहीतरी शाळेमध्ये प्रावीण्य दाखवलंय आणि यश मिळवलंय. आणि 1 ते 6 वर्षापर्यंत असं एकही वर्ष गेलं नाही की तिला मेडल मिळालं नाही. त्याच्यामुळं दुर्गा तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे आणि त्याच्यामुळं मी दुर्गाचं तर कौतुक करेनच, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन ज्यांनी दुर्गाला घडवलं अशा तिच्या मातापिताचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करेल, दिलीप गुंजाळ आणि संगीता गुंजाळ.